केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्याचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे चंद्रकांत यांच्या नेतृत्वाखाली क्रांती चौकामध्ये निषेध नोंदवण्यात आला अमित शहा यांनी नुसता राजीनामा नव्हे तर माफी मागून राजीनामा द्यावा नसता इथून पुढे हे आंदोलन आणखी तीव्र स्वरूपात होईल असा चंद्रकांत खैरे यांनी इशारा दिलाय दिला आहे परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत जे काही लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये जे काही के वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी संपूर्ण जगामध्ये देशामध्ये त्या ठिकाणी आंदोलन झालं थोर घटनाकार ज्यांनी घटना लिहिली म्हणजे जी घटना लिहिली ती घटना म्हणजे लोकसभे आणि राज्यसभेची चालवतात त्याच्यासाठी पण ती आहे पण त्या ठिकाणी त्यांनी ज्या पद्धतीने अमित शहानी त्यांचा असं बोलून घोर अपमानच केला त्या अपमानाचे निषेधा शिवसेना संभाजीकडच्या बघितलं आम्ही सर्वत्र त्या ठिकाणी याचा निषेध व्यक्त करत आहोत अमित शहाचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं हे आंदोलन सगळ्या ठिकाणी चालू आहे आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेन की अमित शहा यांनी माफी मागितली पाहिजे राजीनामा दिला पाहिजे माफी मागून राजीनामा दिला पाहिजे त्याचं कारण असं आहे की धोर घटनाकार परमे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी ज्या पद्धतीने आज मदत दिलीत धोरण गरीब जनता संपूर्ण हिंदुस्थानातील नागरिक सर्व धर्मियांना जी घटना लिहिली घट घटना लिहिली त्या घटनेचाच हा अपमान झालेला आहे संविधानाचा अपमान झालेला आहे आणि म्हणून या कोणत्याही परिस्थितीमध्ये म्हणजे मला एक समजत नाही की संघ परिवाराला हे कसं आवडलं याने असं बोलावं आज स्वतः त्या ठिकाणी संघ परिवारचे प्रमुख यांनी सुद्धा घोषणा केली आणि म्हणून आज प्रधानमंत्री असतील किंवा गृहमंत्री असतील यांना त्या ठिकाणी परमपजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या बाबतीत ज्या वेळेस यूज करायचं त्यावेळेस यूज करतात ही भारतीय जनता पार्टी यूज अँड थ्रो करणारी आहे आणि म्हणून आत्ता सुद्धा म्हणजे आता त्यांना काही गरज राहिली नाही कारण त्यांचं बहुमत महाराष्ट्रात आलं म्हणून त्यांना असं गरज राहिली नाही परमपजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या म्हणजे त्यांच्या पुण्याची आणि म्हणून मला आम्ही सर्वजण या ठिकाणी हे निषेध व्यक्त करतो आणि निषेध व्यक्त करून त्या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र सरकारच्या मार्फत केंद्र सरकारला आम्ही त्या ठिकाणी हे सांगू की कोणत्याही परिस्थितीमध्ये आता बस झालं जे काय वाटेल तसं त्या ठिकाणी वागणं हे बरोबर नाही आहे आताच आमचे बरेच कार्यकर्त्यांनी काय काय घोषणा त्यांनी आपण पाहिलं असेल आम्ही काही पुतळा त्याच्यावर जाळत नाही त्याच्याला पुतळा जाळून त्याचं महत्त्व वाढवायचं मग आम्ही त्या ठिकाणी त्याला जोडे पण मारत नाही आता शब्दांनी जोडे मारायचे आणि म्हणून मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो की आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव उद्धवसाहेबांनी कालच भूमिका मांडली माननीय आदित्य साहेबांनी सुद्धा काल भूमिका मांडली त्यांनीसुद्धा निळी टोपी घालून त्या ठिकाणी आंदोलन केलं विधान भवनामध्ये आणि म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे आणि माझी अशी या सरकारला ताकीद आहे विनंती नाही ताकीद आहे की जर समजा यांनी राजीनामा दिला नाही अमित तर हे आंदोलन अधिक तीव्र होईल तीव्र होईल आणि तीव्र होऊन त्या ठिकाणी सर्वच जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी याचा निषेध व्यक्त करत